बैलगाडी हाकणाऱ्या मुलाचं वय अगदी कोवळं. शाळेत जाणं, हसणं, खेळणं, बागडणं असं त्याचं वय. परंतु या वयामध्ये देखील त्याला ऊस तोडणी करावी लागते, तोडलेल्या ऊसाची वाहतूक करावी लागते. एवढंच नाही तर तोडलेला ऊस कारखान्यावर नेताना बैलगाडी हाकावी लागते. सध्या महाराष्ट्रामध्ये साखर कारखाने सुरू आहेत. अशा प्रकारचं चित्र अनेक ठिकाणी पाहायला मिळतं. वास्तविक सरकारने या संदर्भामध्ये दखल घ्यायला हवी. अशा लहान मुलांनी बैलगाडी हाकणं, ऊस तोडणं, ऊसाची वाहतूक करणं, त्यांच्या कोवळ्या मनाला काय यातना होत असतील. घरची परिस्थिती गरिबीची, आईवडिलांना आधार म्हणून ऊसतोडणी मजुरांची मुलं अशी कामं करतात. साखर कारखानदारांनी आणि सरकारने ह्या मुलांना साखर शाळेमध्ये शिकवायला हवं. त्याचबरोबर अशी लहान मुलं ऊसाची तोडणी करणार नाही, वाहतूक करणार नाही, याबाबतचं नियोजन व्हायला हवं. ह्या कोवळ्या मनांवर चांगले संस्कार होणं अपेक्षित आहे. सरकार, साखर कारखानदार या संदर्भामध्ये योग्य दखल घेतील अशीच अपेक्षा. Bureau report, Vighnahar Times.
म्हणजे याचा अर्थ.